शाळांना सुट्या लागल्या की मुलं चोवीस तास घरी असतात. बाहेर ऊन असल्यानं मुलं बाहेर खेळायलाही जाऊ शकत नाही. अशा वेळी मुलं टी व्ही किंवा मोबाईलकडे वळतात. या मुलांना गुंतवून ठेवायचं कसं हा प्रश्न पालकांना पडलेला असतो. यासाठी अनेक क्लास किंवा कॅम्पचे पर्याय आहेत देखील, पण हे एक दोन तास सोडले तर उर्वरित वेळेत काय करायचं असा प्रश्न पालकांना आणि विद्यार्थ्यांनाही पडतो. मात्र असे अनेक पर्याय आहेत जे मुलांना चांगल्या खेळण्यात गुंतवून ठेवायला मदत करतात. यातील अगदी पाच सोप्या पर्यायांची आज आपण माहिती घेऊया. त्याआधी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी श्रद्धा कोळेकर. तर पहिला पर्याय आहे टॉय लायब्ररीचा. मुलांना एकच खेळणं खेळून कंटाळा आलेला असतो, त्यामुळेच खेळणी विकत घेण्याऐवजी त्याची लायब्ररी लावल्यास मुले अधिकाधिक वेळ त्या खेळण्यांसोबत खेळू शकतात. यामध्ये डॉक्टर सेट, सुतारकाम, भांडीकुंडी यापासून ते माइंड गेमपर्यंत सर्व प्रकारची खेळणी येतात. अनेक लायब्रऱ्या खेळण्यांची होम डिलिव्हरी देखील देतात. नवीन नवीन खेळण्यांमध्ये मुलं तासनतास रमतात देखील. यातला दुसरा पर्याय आहे Jigsaw Puzzle. Jigsaw puzzle म्हणजेच एखाद्या मोठ्या चित्राचे तुकडे जोडून तयार करायचे चित्र. ही चित्र जोडताना मुलांना बुद्धीचा वापर करावा लागतो. तसेच चित्र तयार झाल्यावर आणखी अवघड चित्र, जास्त तुकड्यांचे चित्र मला जोडता येईल का यासाठी ते प्रयत्न करत असतात. मुलांच्या वयाप्रमाणे त्यांचे बा सेटही बाजारात उपलब्ध आहेत. तसेच स्वतंत्रपणे त्याची लायब्ररी देखील चालवली जाते. यातला तिसरा पर्याय आहे अवांतर वाचनाचा. शारीरिक खेळांव्यतिरिक्त मुलांना चांगला पर्याय देणं म्हणजेच त्यांना त्यांच्या वयाप्रमाणे अवांतर वाचनाची गोडी लावणं. पुण्या मुंबईसारख्या शहरात खास लहान मुलांसाठी ग्रंथालय आहे, ज्यामध्ये अगदी तीन वर्षापासून ते मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येक वयोगटासाठी मुलांसाठी पुस्तकं आहेत. तसेच ही पुस्तकं हिंदी, मराठी, इंग्रजी या तिन्ही भाषेतून उपलब्ध आहेत. यातला चौथा पर्याय आहे पारंपरिक घरगुती खेळांचा. आपल्याकडे अनेक पारंपरिक घरगुती खेळ पद्धतीने खेळण्याचे खेळ आहेत जे हल्ली फार खेळले जात नाहीत. मुलांना गुंतवून ठेवण्यासाठी अशा पारंपरिक खेळांची निवड करू शकता. यामध्ये मुलांच्या बुद्धीचा कस तर लागतोच, पण त्यांना खेळताना मजा देखील येते. जसे की चिठ्ठी पाणी, नाव गाव फळ फूल, चल्लसाठ, कॅरम, आईचं पत्र असे अनेक खेळ आजही मुलांना तुम्हाला शिकवता येतील. पाचवा पर्याय आहे तुमच्या मुलांना घरगुती कामाची सवय लावायची. मुलांची जेव्हा शाळा सुरू असते तेव्हा त्या अनेकदा त्यांना त्यांच्या ट्युशन, शाळा आणि घ घरचा अभ्यास यामुळे घरी घालवण्यासाठी फारसा वेळच हातात उरत नाही. त्यामुळे घरी करायची क कौशल्य त्यांना आत्मसात करता येत नाही. त्यांच्याकडे असणाऱ्या सुट्टीतल्या वेळेत त्यांना घरकामाची आवड, स्वयंपाकाची तयारी, वयाप्रमाणे स्वयंपाकातील कृती करायला देणं आणि स्वच्छतेच्या सवयी लावणं ही सगळी कामं ते करू शकतात. यामध्ये कपड्यांच्या घड्या घालणे, स्वतःची खेळणी स्वतः आवरून ठेवणे, अंथरुणाच्या घड्या घालणे, झाडांना पाणी घालणे, डस्टिंग करणे अशा वेगवेगळ्या प्रकारची कामं करता येऊ शकतात. यामुळे त्यांचं एक पाऊल स्वावलंबनाच्या दिशेने पडेल आणि त्यांच्यातली ऊर्जाही सत्कारणी लागेल. तुम्ही तुमच्या मुलांना या कु यातील कुठल्या सवयी लावल्या आणि यातल्या कुठल्या पर्यायांचा वापर केला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.